हरी. दामोदर कृपारणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सुंदर असा अभंग आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जणी म्हणे नामदेवाला बोला अभंग, जणी म्हणे नामदेवाला बोला अभंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाचे पांडुरंग. जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग, जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाचे पांडुरंग. नदी वाणी निर्मळ पाणी गोरा कुंभार, नदी वाणी निर्मळ पाणी गोरा कुंभार, प्रपंचाचा काला करोनी तुडविले बाळ, प्रपंचाचा काला करोनी तुडविले बाळ. जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग, जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाचे पांडुरंग. मुक्ताबाईने पोळ्या केल्या ज्ञानाच्या पाठीवर, मुक्ताबाईने पोळ्या केल्या ज्ञानाच्या पाठीवर, चौघे भाऊ जेवायला बसले एकाच ताटावर, चौघे भाऊ जेवायला बसले एकाच ताटावर. जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग, जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाचे पांडुरंग.
तुकारामाने कीर्तन केले पंढरपुरात, तुकारामाने कीर्तन केले पंढरपुरात. तुकारामाला आले विमान गेले वैकुंठात, तुकारामाला आले विमान गेले वैकुंठात. जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग, जनी म्हणे नामदेवाला बोला अभंग. नामदेव कीर्तन करी रे देवा नाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी रे देवा नाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी रे देवा नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग.